आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त सातारा जिल्ह्यामध्ये विविध उपक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. यावेळी खंडाळा तालुक्यातील लिंबाचीवाडी, झगलवाडी, जवळे कवठे, केसुर्डी या गावामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी आणलेल्या विविध फंडामधून करण्यात आला. उपजिल्हाप्रमुख प्रदीप माने, विधानसभा संघटक संजयसिंह देशमुख, तालुका प्रमुख भूषण शिंदे, तालुका संघटक बाळासाहेब जाधव, उपतालुका प्रमुख सागर ढमाळ, शिरवळ शहर प्रमुख ज्ञानेश्वर भांडे, दत्तात्रय राऊत, वाघोशी सरपंच गुलाबराव धायगुडे, रमजान मुजावर, मंगेश गुरव, भूषण चव्हाण, संदेश चव्हाण, ओंकार चव्हाण, तुषार चव्हाण, अर्जुन कोंढाळकर, तेजस सुतार, सुनील उंबरकर चव्हाण, महेंद्र महाराज, जितेंद्र ढेबे, अक्षय महाराज मांढरे, संजय भोसले, बाप्पू भोसले, अनिता काकी भोसले, दत्ता पाटील, निलेश काशीद, बाळकृष्ण जाधव, आकाश जाधव, गणेश भोसले, मोहन भरगुडे, बापूसाहेब भोसले, प्रमोद जाधव तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.